नमस्कार, आज आपण चमचमीत अशी भरली कारली करणार आहोत. नाक मुरडणारे किंवा नको नको म्हणणारे सुद्धा आवडीने खातील इतकी चविष्ट भाजी करणार आहोत. यासाठी 4 कारले घेतलेली, वरची साल काढून घेतली म्हणजे कडवटपणा थोडा कारल्याचा कमी होतो. त्याचप्रमाणे या पद्धतीने चिरून घ्यायची आणि यामधल्या पूर्ण संपूर्ण बिया काढून घ्यायच्या आहेत. आपण खास मसाला करणार आहोत. त्यासाठी मी शेंगदाणे, खोबरं, त्याच पद्धतीने धने, जिरे भाजून घेतले. त्यामध्ये लसूण पाकळ्या, 1 चमच तिखट, मीठ, कांदा लसूण मसाला आणि कोथिंबीर टाकून दिली. त्याचा आपण मसाला करून घेतलेला. 5 मिनिट आपण कारली वाफून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने पुन्हा मसाला स्टफ करून घेतलेला. कढईमध्ये तेल टाकलेला आणि जी भरली कारली आहे ती आपण यामध्ये टाकून घेऊयात. साधारण आपल्याला 5 मिनिट हे परतून घ्यायचे आहेत. यामध्ये टाकायचे आहेत 1 चम्मच चिंचेची चटणी. तर चिंचेची चटणी ऑप्शनल आहे, पण यामुळे छान चव येते. त्याच पद्धतीने थोडा गूळ टाकलेला आणि थोडा मसाला बाजूला काढून ठेवलेला होता तो टाकलेला. चमचमीत कारलं तयार आहे. तर रेसिपी डिटेल लागत असेल जिथे त्रिकोण आहे तिथे टच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.